नव्या शैक्षणिक धोरणानुसार आणि त्याचे राजकीय पडसाद आता उमटताना पाहायला मिळत आहेत. शाळेमध्ये हिंदी भाषा सक्तीवरनं आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी भाजपावर हल्लाबोल केला. मोदी आणि शहांना इंग्रजी येत नाही म्हणून हिंदी लादण्यात येत आहे, असं म्हणत राऊतांनी भाजपाला टोला लगावला. हिंमत असेल तर आंतरराष्ट्रीय शाळेमध्ये मराठी सक्ती करून दाखवा, असंही राऊत म्हणाले.
मराठीविषयी कधी तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या लोकांना ठामपणे बोलताना पाहिलंय का? कधीच नाही. नरेंद्र मोदींना इंग्रजी येत नाही म्हणून हिंदी लादू नका. amit shahना इंग्रजी येत नाही म्हणून तुम्ही हिंदी लादू नका. ही त्यांची सोय करतायत ते, मोदी आणि शहांची आणि त्यांच्या इतर लोकांची, की त्यांना इंग्रजी येत नाही, त्यांना अन्य भाषा येत नाही, त्यांना हिंदीही मोडकं तोडकं येत आहे. amit shahचं हिंदी ऐका तुम्ही. म्हणून तो सूड काढायचा इतर भाषांवरती हे बरोबर नाहीये. या महाराष्ट्रातून, या मुंबईतूनच हिंदी सिनेमा, हिंदी गाणी, हिंदी साहित्य, हिंदी नाटक हे इथे आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी सर्व प्रकारच्या शाळांमध्ये, इंटरनॅशनल स्कूल असेल, CBS board असेल, प्राथमिक, माध्यमिक, सर्वत्र मराठी सक्तीची केली पाहिजे. तेवढी हिंमत तुमच्यात आहे इंटरनॅशनल शाळांमध्ये मराठी सक्तीची करण्याची? ते करावं.